ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या नगररचना विभागात काम करणाऱ्या दोन जणांना बाजारपेठ पोलिसांनी आज सायंकाळी अटक केली आहे. बाळू बहिराम आणि राजेश बागुल अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या घटनेनंतर कल्याण डोंबिवली महापालिकेचा नगररचना विभाग पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील डोंबिवली पश्चिम येथील गावदेवी परिसरात एका बिल्डरने एका इमारत तयार केली होती. या इमारतीसाठी लागणाऱ्या परवानगीकरिता बनावट नकाशा तयार केला होता. या प्रकरणी तक्रार स्वतः केडीएमसी कडून करण्यात आली आहे. कल्याणच्या बाजारपेठ पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. या प्रकरणाच्या चौकशीकरिता संबंधित दोन अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं होतं, मात्र ते हजर झाले नाहीत. अखेर या दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात सर्वेअर बाळू बहिराम आणि ड्राफ्टमन राजेश बागुल यांना अटक झाली आहे. नगररचनाकार, सहाय्यक नगररचनाकार हे देखील अडकण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी व्यक्त केली आहे. या दोघांना कल्याण न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.